जरी झालं तरी थोडंसं कौटुंबिक ह्याच्यामुळं मला पुढं जाता येत नव्हतं. पण सासूबाईंना सांगितलं की आत्ता तू पुढं नाही गेलीस लहान मुलामुळं तर तू माझ्यासारखीच या ठिकाणी खराब राहशील. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांनी मला या ठिकाणी पुढं आणलं, म्हणून मी या ठिकाणी दोन शब्द तुमच्यासमोर मांडू शकते. आणि अजून थोडंसं काल आमची थोडीशी चर्चा झाली की आता मुली भरपूर शिकत आहेत. आपल्या घरामध्ये जे मुलं असतील, एक मुलगा आणि एक मुलगी जरी असला तरी त्या ठिकाणी जास्त शिक्षण हे मुलींचं आहे. उच्च शिक्षित मुली आहेत. दहावीचा रिझल्ट मुली अग्रेसर आहेत, बारावीचा रिझल्ट मुली अग्रेसर आहे, I T क्षेत्रात सुद्धा मुली आहेत. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात जर बघितलं ना तर मुलींचं प्रमाण हे जास्त आहे. कारण आता म्हणजे सांगितलं की आम्हाला आता मुली मिळत नाहीत, शिकलेल्यांना सुद्धा मुली मिळत नाहीत, अशिक्षितांना सुद्धा मुली मुली मिळत नाहीयेत. याचं कारण की पन्नास वर्षामध्ये की आम्हाला आता संधी मिळालेली आहे आम्हाला. पन्नास वर्ष आम्ही जे काही पारतंत्र्यातच होतो, शिक्षण म्हणजे शिक्षण नाही म्हणजे पारतंत्र्यातच होतो. आणि आता कुठंतरी आम्हाला त्या स्वातंत्र्याची ऊब काय म्हणजे ते समजलेलं आहे स्वातंत्र्य म्हणजे काय. आणि खूप मुलं मुली आता काय करतायत, शिक्षण घेतायत आणि आपलं पुढं जाऊन स्वतः स्वावलंबी होण्याचा प्रयत्न करतायत आणि खूप ही चांगली गोष्ट आहे. त्यामुळं लग्न करताना सुद्धा मग त्या काय करतात, थोडासा उशीर घेऊ देत, त्यांची घाई करू नका. ज्या माता आहेत त्यांना माझी खरोखर नम्र विनंती आहे की त्याला तिला तिच्या आवडीनुसार त्या ठिकाणी कुठंही तिला लग्न करू देत, तिला घाई करू नका. आणि थोडंसं म्हणजे सामाजिक हे असं काही त्याच्यामध्ये अडसर आणू नका. तिला जेवढं शिकायचं आहे तेवढं शिकू द्या. कारण आपण सुद्धा शिक्षण घेत असताना ज्या अडचणी आलेल्या होत्या किंवा त्या अडचणी आपल्या मुलाला येऊ नयेत असं प्रत्येकालाच वाटत असतं. आणि जेवढं स्वातंत्र्य आपल्याला द्यायचं आहे तेवढं स्वातंत्र्य आपण दिलं तर खरोखरच मला वाटतं की मुली उच्च शिक्षित होऊन आपल्या देशाचा विकास सांगितलेला आहे की हा पन्नास टक्के स्त्रियाच आहेत आणि जर या पन्नास टक्के स्त्रियांचा जेवढा विकास होणार आहे तेवढा आपल्या देशाचा विकास होणार आहे, महिलांचा विकास होणार तेवढा देशाचा विकास होणार आहे. तर त्यासाठी महिला शिक्षित होणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर अजून एक थोडासा मुद्दा सांगायचा होता की स्त्रियांनी नुसतं शिक्षण घेऊनच नाहीये तर आपल्या शेजारच्या दोन चार महिलांना सुद्धा थोडंसं ते विचार घेऊन त्यांना सुद्धा आपल्या बरोबर पुढं आणणं खूप महत्त्वाचं आहे. तर दोन चार महिला जरी आपल्या त्या विचारानं जरी प्रभावित झाल्या तर सर्व समाज या ठिकाणी चांगला आपला समाज त्या ठिकाणी तयार होईल. आणि आपला समाज आता खूप शिक्षणामुळे पुढे गेलेला आहे, आपल्याकडे बघण्याचा सुद्धा दृष्टिकोन आता खूप बदललेला आहे.
त्यामुळं हा बदललेला दृष्टिकोन अजून चांगला व्हायचा असेल तर बाबासाहेबांनी तर सांगितलेलंच आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो घेतल्याशिवाय प्रत्येक माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाहीये. त्यामुळे आपण अत्याचार नाहीच सहन करत, तर हे शिक्षणाचं दूध आपण आपल्या सर्व या भगिनी आपल्या ज्या असतील त्यांना सहाय्य करून त्यांना पुढे आणण्याचं काम केलं पाहिजे. आणि एवढ्या चांगल्या पद्धतीनं महिला पुढे गेल्या पाहिजेत की हा महिला दिनच साजरा करायची गरज पडू नये. बरोबर आहे ना? की महिला दिन आपण का साजरा करतोय की त्यांना कुठेतरी उच्च भरारी किंवा त्यांना सपोर्ट देण्यासाठी, की अशा पद्धतीनं काही दोन चार वर्षामध्ये किंवा दहा वर्षामध्ये असं व्हावं की स्त्रिया चांगल्या पद्धतीनं उभं राहाव्यात. नुसता बाबा पंतप्रधान उपपंतप्रधान असं नको, राष्ट्रपती, तर स्वतःहून त्या ठिकाणी धुरा हातात घेऊन त्यांनी उभं राहिलं पाहिजे. मातृसत्ताक पद्धती हळूहळू आली पाहिजे आणि त्यामध्ये हे महिला दिनच साजरा करायची गरजच पडणार नाही अशा पद्धतीनं आपला समाज आपला निर्माण झाला पाहिजे. यासाठी प्रयत्न करूया आणि चांगल्या पद्धतीनं ह्या विचार मंचावरून आपण चांगले चांगले विचार नुसते ऐकूया नको, तर ते कृतीत आणूया आणि आपल्या कृतीला काय करूया, थोडंसं उभारी देऊया. तरच काय होईल, आजचं हे जे काय अधिवेशन आहे ते त्याचं उद्दिष्ट साध्य झालं असं मी म्हणते. आणि या ठिकाणी मला तुम्ही दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
भरारी येणाऱ्या स्त्रिया आता मानाने पुढे जात आहे. गृहपाठीपासून लॅपटॉप पर्यंतचा प्रवास आणि रिक्षापासून अंतरिक्षापर्यंतचा प्रवास पुढे घेऊन जाताना आजही स्त्रीला अनेक संकटांना सामोरं जाता जाता जाण्याची वेळ आलेली आहे, कारण आजही स्त्री सुरक्षित नाही आहे. भरतकुमार दहीहंडे एका कवितेमध्ये म्हणतात की तुमच्या पूर्वीतले संस्कार आम्हाला गर्भातच माहीत असते, तर येताना आम्ही कफनच बांधून आलो असतो. हे भरतकुमार दहीहंडे त्या काळामध्ये म्हणाले होते आणि आजही तीच परिस्थिती आहे का यावरही विचारमंथन करा.
निर्माण करून दिला ते शिक्षणानं आणि बाबा. आणि त्यामुळं आज आपण पुढची दोन पावलं टाकतोय. जी खांद्याला खांदा लावला म्हणतोय ना आपण, तो खांद्याला खांदा लावला सहजासहजी लागला नाही. या सर्व महान व्यक्तीने आपलं मोलाचं योगदान दिले. म्हणून आपण मी त्यावेळी बाब त्यांनी वाखाणण्यासाठी मांडली की खरं नेतृत्व लिडरशिप आहे ते स्त्रीच्या हातात आहे आणि खरंच आमच्या हातात आहे.
तर तुम्हाला नाही जड झालं. मोरेला दिलेला शाल मोरे आणि भंडारे म्हणून आहेत, दोघांना दिलेलं आपण शाल.
तर आम्ही ज्यावेळेला लगाम लावू त्यावेळेला सरळ सरळ नजरेनं बघितलं जातं.
तुम्हाला नाही जड जाऊ शकते म्हणून मी म्हटलं
आम्ही लगाम नाही लावलं तर नजर तिरकी होऊ शकते, ट्रॅक बदलू शकतो.
तिचा तो ऐका, त्याला काही उदाहरण दिलं
त्यामुळे रथाचं चाक एक जर बाजूला झालं तर पुढे जाऊ शकणार नाही आणि आम्ही ते लगाम लावू शकतो, कारण तेवढी आमच्यात एक दैवी शक्ती म्हणूया किंवा एक आम्हाला मिळालेली देणगी म्हणूया की परमेश्वराने आम्हाला ती ताकद दिल्या.
म्हणजे अशा तालुक्यातला माणूस आहे म्हणून पण महिलांचे तर कोणी पाहिजे, नाही डॅशिंग पाहिजे, या बाबासाहेब म्हणून.
म्हणून वय वर्ष अठरा तुम्ही जे मांडलं तो वाखाण्याचा मुद्दा मला पटला, खरोखर पटला.
खऱ्या अर्थाने लवकर मिळालं.
खूप चांगलं सर ते तुम्ही सांगितलं की किती मोठी ताकद दिलेली आहे आपल्याला. कितीही समस्या येऊ द्या आणि त्या समस्येला आपल्या पायदळी तुडवण्याचं कामकाज आम्ही ते करतो. आणि आज जे आमच्या हातात जी दोरी आहे, ती दोरी आहे आणि त्या दोरीमुळेच आम्ही पुढं आमचा भारत देश म्हणा किंवा काय या सगळ्या बाबत बाबासाहेबांच्या जीवनामध्ये माता रमाई होत्या की त्यांनी अतिशय खडतर परिस्थितीला टक्कर दिलेली आहे आणि ती टक्कर देणं म्हणजे ते त्यांनीच केलं. अगदी किती फाटकं जरी असलं तर त्या शेवटच बसल्या आणि त्या परिस्थितीला पुढं पुढं नेत पुढं पुढं नेलं आणि मग बाबासाहेबांच्या सारखा एक महान व्यक्ती बनवला बनले गेले आणि आपल्याला संविधानामुळं या सगळ्या गोष्टी मिळवल्या गेल्या आणि मग ते इथपर्यंत आपण पोहोचलो. एवढं सोपं नाही, पण बाबासाहेबांनी महिलांच्यासाठी जे कामकाज केलं ते खूप चांगलं केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपण इथपर्यंत आलेलो आहोत. आणि मी सांगली जिल्हा महिला आघाडी प्रमुखच्या या नात्याने मला दोन शब्द बोलायची संधी साहेबांनी दिली, मला आकाश तांबे साहेबांनी, त्यामुळे मी त्यांची ऋणी आहे. आणि या सर्व महिलांनी सर्वांनी तुम्ही माझं दोन मिनिटाचं मनोगत व्यक्त केलं, ऐकून घेतलं, त्याबद्दल परत एकदा सर्वांची मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय भीम.
आपल्या जीवनाचं क्रमण करतील तेव्हा नक्कीच एका कवीची आठवण येते की घर हे दोघांचं असतं, ते दोघांनी सावरायचं असतं, एकाने पसरवलं तर दुसऱ्याने सावरायचं असतं. आणि म्हणूनच मित्रांनो, ही दोन चाकं पुढे घेऊन जाण्याचा विचार मॅडमांनी मांडला. इथे भारतीय बौद्ध महासभा महाडच्या अध्यक्षा बेबीताई जाधव दोन ते तीन मिनिटामध्ये या अधिवेशनाला सदिच्छा देतील. मी बेबीताई जाधव यांना विनंती करतो की आपण सदिच्छा द्यावी. भारतीय बौद्ध महासभा महाडचे अध्यक्ष आहेत, त्यांचं स्वागत या ठिकाणी आहे. मी कीर्तिकर मॅडम यांना या ठिकाणी इथे येण्याची विनंती करतो की डॉक्टर बाबा
उपस्थित राहिले आणि बोलण्याची संधी दिली आणि यथोचित सन्मान दिला, त्याबद्दल व्यासपीठाचे सर्व मान्यवरांना मी धन्यवाद देते. सर्व महापुरुषांना नमन करून मी दोन मिनिटाचं भाषण इथे संपवते. पण सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे महिला अधिवेशन, आम्ही एक महिला परिषद आयोजित केलेली रायगड जिल्ह्याची, तर त्यामुळे असे वेगवेगळे विषय होते जे महिलांसाठी अजूनपर्यंत त्यांच्या कानी किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचलेले नाहीये. शिक्षण म्हणतो आपण, शिक्षण आपण खूप डिग्र्या घेतो, हे घेतो, पण जेव्हा आम्ही वीस मार्चसाठी किंवा पंचवीस डिसेंबरसाठी विचारतो की पंचवीस डिसेंबर नेमकं काय आहे, आपल्याच मुलींना किंवा आपल्याच मुलांना किंवा आपल्याच घरातल्या व्यक्तीला माहीत नसतं की पंचवीस डिसेंबर हा it's a Christmas day.
सगळ्यात महत्वाचा पॉईंट म्हणजे इथं दोन मिनिटाच्या अंतरावर क्रांतीस्तंभ नावाचा जो पॉईंट आहे, बाबासाहेबांनी एकाच वर्षी दोन क्रांत्या केल्या. पहिली क्रांती केली वीस मार्च एकोणीशे सत्तावीस साली आणि दुसरी क्रांती केली पंचवीस डिसेंबर एकोणीशे सत्तावीस साली. ज्या आपण बसलोय, मी एक अधिकारी झाले, तुम्ही शिक्षक झाला, वेगवेगळ्या पदावर पोहोचला, त्याचं सॅक्रिफाईस बाबांनी केला ते मनुस्मृती दहन करून. तर मला आवर्जून इथं सांगावंच वाटतं. आणि मी प्रत्येक जरी आम्ही वीस मार्चला पंचवीस डिसेंबरला लाखो लाखोच्या संख्येनं out of state, out of Maharashtra किंवा महाराष्ट्रातून वेगवेगळ्या दऱ्याडोंगरातून माणसं आपल्याकडे अभिवादनाला येतात, तेव्हा एक एक असे नमुने म्हणायला पाहिजेत. कारण का महापरिनिर्वाण असला तरी असे मी पकडून त्यांना ओरडलेले आहे की गजरा घालून येतात. म्हणजे महापरिनिर्वाण दिन काय आणि जयंती काय ह्यातला जो फरक आहे हे लोकांना नाही कळत. दुसरी गोष्ट, जेव्हा आम्ही त्यांना बोलवतो, जेव्हा माझ्या माझ्या नजरेत किंवा क्रांतीस्तंभ असू दे, चौदा तळा पॉईंट असू दे किंवा माझं ऑफिस असू दे, तेव्हा जरी दिसलं की ते सहा डिसेंबरला गजरा घालून किंवा मेकअप करून किंवा जसं आपण जयंतीला जातो तशा पद्धतीने येतात, तर हे सांगायचं तात्पर्य काय, शिक्षण म्हणजे नेमकं काय हे आता कळायला हवं. तेव्हा मी त्या व्यक्तीला बोलवतो, बाळा आज काय आहे, आज काय आहे, तू एवढं छान उभं झाले. बाबासाहेब, जेव्हा आपण घरातला व्यक्ती जातो तेव्हा तू नटून जातेस का, हे पहिला क्वेश्चन विचारतो. तेव्हा त्यांच्या आई वडिलांना पण कळतं, अरे इथे आपण चुकले, हे सॉरी मॅडम, तिथल्या तिथं सगळं काढून बसा. ही जी अवेअरनेस तुमच्या पण लक्षात आलं की तुम्ही पण तीच भूमिका घेतली पाहिजे. कारण लोक म्हणतात अरे सहा डिसेंबर आहे बघा कशी चालले तो, हे निंदा करणारे हे दुसरी लोक असतात. पण आपल्याला समजलं पाहिजे आपला दुःखाचा दिवस कोणता आणि सण साजरा करण्याचा दिवस कोणता. जेव्हा असे बघतो ना तर कधी कधी वाटतं की खरंच शिक्षण आपल्यापर्यंत पोहोचलंय का किंवा शिक्षणाचा राईट उपयोग झालाय का, तर आपण पण सांगायला म्हणजे एकदा ते चीड पण येते आणि आपणच आपण नाही सांगितलं तर आपल्या समाजातल्या मुलांना कधी समजणार, कधी कळणार. तर हे गोष्ट मी आवर्जून इथं सांगण्याचे हे करतो, कारण आउट ऑफ महाराष्ट्रातून आम्ही पब्लिक बघतो इथे वीस मार्चला हँडल करूच तर आमचं पार्टीचं खूप हे होतं. तर हे पण सांगण्याची गरज आहे की आपण कोणते डेज आपण लक्षात ठेवले पाहिजे किंवा काय केलं पाहिजे, कसं वर्तन केलं पाहिजे, ह्याच्यातूनच आपली प्रगती होत असते. आणि दुसरी गोष्ट, ज्या आपल्या आता बराच विषय झाला आरक्षणावर भरपूर रगडला विषय नाही का, आता हे चालू आहे आरक्षणावर बघ ना, माझी एकच विनंती आहे, आपण विद्यार्थ्यांना असं आर्ट्स मधून द्या, बी ए करा, पण त्यांना एक फॉरेन लँग्वेज शिकवा. आणि आता आपले पोरं आरक्षणाचं नाव न घेता तर डायरेक्ट आपण फॉरेनला जायचं आणि फॉरेनमध्ये सेट व्हायचं, अशी जेव्हा पालकांची नीती वागेल आणि काही नसतं फक्त लँग्वेज करायला एक कुठलीही लँग्वेज करा फॉरेनर आणि मुलांना चांगलं सेटल करून, आता आरक्षणाचा किती विषयाची गळ आहे नाही का, तर त्याचं माझं एक मत आहे की आपण विद्यार्थ्यांना एक फॉरेन लँग्वेज करूया, तो आर्ट जरी असला तरी ती लँग्वेज करूया. अशी संस्था आहे नागपूरमध्ये की एस सी कॅटेगरीला किंवा जे शिक्षित आहेत त्यांच्यासाठी फॉरेन फॉरेन लँग्वेजचे एक कोर्स देतात आणि ते स्वतः सेटल करतात वेगवेगळ्या जॉब ठिकाणी. तर ही एक माहिती महत्त्वपूर्ण सांगावीशी वाटली. दुसरी गोष्ट, जेव्हा आपण सांगतो की आपलं जयंती आहे किंवा महापरिनिर्वाण दिन, असे वेगवेगळे दिवस असतात, रमाई जयंती एकशे पंचवीस एकशे पंचवीसावी जयंती होती, पण आपल्याला कुणालाच इथं माहित नव्हतं की आज रमाई जयंती आहे. जेव्हा आम्ही अवेअरनेस केला पूर्ण खेडोपाड्यामध्ये तेव्हा समजले अरे हा आपली बाबासाहेब रमाईची एकशे पंचवीस पंचवीसावी जयंती आहे. तिथून चालू झाले. आणि चौदा फेबला सगळ्यांना माहिती आहे व्हॅलेंटाईन डे असतो, सगळ्यांना अगदी सेलिब्रेट करतात, पण त्याच दिवशी भीमाबाई भीमाबाईची जयंती असते हे लोकांना माहीत नाही माहिती. हे पण जाणीवपूर्वक आपण केलं पाहिजे आणि त्यांचाही कुठंतरी स्मरण केलं पाहिजे. त्यांचा जो त्याग आहे तो आपल्या स्मरणात राहिला पाहिजे आणि त्याच पद्धतीने आपण आपल्या मुलांना घडवलं पाहिजे. आणि एवढंच बोलते आणि दोन मिनिटं मला बोलण्याची संधी दिली आणि ते अचानक मी आले त्यामुळे तुम्ही स्वागत देखील केलं.
क्रांतीभूमीला आम्ही नतमस्तक होतो, कारण मनु के मनुस्मृति ने औरतों को सती बना दिया, मनु के मनुस्मृति ने औरतों को सती बना दिया, लेकिन भीम बाबा के संविधान ने महिलाओं को राष्ट्रपति बना दिया. ही ताकद आणि ऊर्जा बाबासाहेबांच्या विचारामध्ये आहे. म्हणूनच पंचवीस डिसेंबर हा स्त्री मुक्ती दिन म्हणून सर्वत्र साजरा होतो आहे आणि उद्या होणारा वीस मार्च हा भारतीय संघर्ष दिन म्हणून, हा महान क्रांती दिन म्हणून आपण साजरा करणार आहोत. या विचारपीठावरती
शांतीचा संदेश देणारे Tathagata Gautam Buddha, symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar, आदर्श माता राजमाता जिजाऊ, आदर्श शिक्षिका सावित्रीबाई फुले आणि आदर्श पत्नी माझी रमाबाई आंबेडकर यांच्या विचारांना आणि त्यांच्या कार्याला प्रथम वंदन करते. आजच्या कार्यक्रमाचा आधारस्तंभ तांबे सर, तांबे मॅडम, इतर सर्व सन्माननीय सदस्य, विचारपीठावरील सर्व महिला भगिनी, माझ्यासमोर बसलेल्या सर्व बहुजनातील सुशिक्षित सुजाण असे बंधू आणि भगिनींनो, कास्ट्राईब संघटनेचं हे दुसरं अधिवेशन आहे. पहिल्या अधिवेशनाला देखील मी हजर होते, ते देखील खूप छान झालेलं आहे आणि याची पावती म्हणजे हे दुसरं अधिवेशन देखील तितक्याच दिमागदार आणि भव्य दिव्य अशा स्वरूपात आज आपण इथे साजरे करत आहोत.
प्रथम एक गोष्ट की जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर आपण हे कास्ट्राईब संघटनेचं महिला अधिवेशन भरत आहोत. का असं भरत आहोत? तर महिला, आत्ताच एका मॅडमनी सांगितलं की महिला या काय करतात तर पूर्ण म्हणजे कुठल्याही क्षेत्रात पुढारपण करू शकतात, त्या नेतृत्व करू शकतात. कारण त्या महिलेच्या अंगामध्ये नेतृत्वाची क्षमता ही जन्मजातच असते, पिढीजातच असते. तर अशा या महिलेचं जे आज महिला अधिवेशन आहे त्याची जी खरी प्रेरणा आहे ती जिजाऊ, रमाई आणि सावित्री आहे. कुठलाही जागतिक महिला दिन असू द्या, तो नंतर झालेला आहे, परंतु आपल्या इथं मात्र रमाई, जिजाऊ आणि सावित्रीने जो धडा घालून दिलेला आहे, जो आदर्श दिलेला आहे, तोच आपला काय आहे तर जागतिक महिला दिन आहे किंवा भारतीय महिला दिन आहे. रमाईबद्दल आपण खूप ऐकलेलं आहे. जर रमाई मी बाबासाहेबांना खंबीर साथ दिली नसती तर बाबासाहेब घडले नसते. जर तुमच्या आमच्यासारखा त्यांनी नवऱ्याकडे हट्ट धरला असता, मला हीच साडी पाहिजे, मला असंच घर पाहिजे, मला असंच हे पाहिजे, तसंच पाहिजे, तर बाबासाहेब पुढे गेले असते का? अरे कोण बाई आपल्या चार मुलांची प्रयत्न बघून आणि प्रसंगी ठिगळ लावून साडी घालून आपल्या नवऱ्याला समाजकार्य करण्याचं प्रेरणा देत असेल, आपण करू शकतो का? कुणीच नाही करू शकत. मी देखील करू शकत नाही, तुम्ही देखील करू शकत नाही. कारण तेवढं धाडस, तेवढा त्याग आपल्या कुणामध्येच नाही. तो त्याग होता रमाबाई आंबेडकरमध्ये आणि म्हणून बाबासाहेब एवढे घडले. खरं तर वेळ खूप कमी आहे, तरी पण मला रमाबाईबद्दल थोडंसं एक सांगावं लागतं की जेव्हा बाबासाहेब परदेशातून बॅरिस्टरची डिग्री घेऊन आले, लोकांनी मोठा जय जयकार केला, मोठा सत्कार केला आणि ज्या महापुरुषांच्या नावाचा हा सत्कार होता, हा जय जयकार होता, त्याच्या घरातली बायको मात्र आता मी सत्काराला कसं जाऊ या विवंचनेत होती. का? तर तिच्याकडे नेसायला साडी होती. आज आपण दिमागदार साडीमध्ये इथं पॉशमध्ये उभारतोय सगळ्या जणी, याचं खरं श्रेय रमाबाई आंबेडकरांना आहे. त्या माऊलीने काय केलं असेल जरा विचार करा. आज आपण हजार, पाचशे, पाच हजार, दहा हजारच्या साड्या घालतो, मोठमोठे दागिने, लाखोंचे दागिने घालून मिरवतोय, फोर व्हीलर मध्ये साडी माडी गाडीमध्ये फिरवतोय. हे सगळं श्रेय कुणाचं आहे? रमाबाई आंबेडकरांचं.
त्या प्रसंगाची जर जर आपण हे सगळं मिळवताना मिळवा तुम्ही, तुम्हाला मिळालंय हे सगळं मिळवताना रमाबाईला मात्र विसरायला नाही पाहिजे. तर सांगायचा प्रसंग हा होता की जेव्हा बाबासाहेब बंदरावर उतरले आणि उतरल्यानंतर रमाबाईंना घरातून काळजी वाटली की आता मी कसं जाऊ. त्यांच्या मनात तर खूप होतं की बाबासाहेब मला जायचं, भेटायचं, त्यांना डोळं भरून बघायचं, कारण खूप वर्ष बाबासाहेब परदेशात होते. आणि मग त्यांना आठवलं की बाई ग, बाबासाहेबांना शाहू राजांनी दिलेला फेटा आहे त्या ट्रंकेमध्ये आणि तो चांगला फेटा, याच नेसून जाऊया. आणि त्या माऊलीने काय केला, अक्षरशः बाबासाहेबांना जो फेटा शाहू महाराजांनी रेशमी फेटा दिलेला होता तो फेटा तिनं साडी म्हणून घातला आणि माझी माऊली तिथं तो फेटा घालून गेली. लोकांना माहित नाही कुणालाच हे, कुणालाच काही माहित नाही. पण बाबासाहेबांनी जेव्हा हे बघितलं तेव्हा त्यांना बरोबर कळलं की माझी रमा आज काय घालून आली. आणि तिचे दोन डोळे आणि बाबासाहेबांचे दोन डोळे बरोबर एकमेकांची भाषा जाणत होते. प्रस्ताव वेळ कमी आहे तर अशा या बाबासाहेब आणि रमाईचे एकमेकांची मुख संवाद चालू होता. आणि अशा वेळेस इतर लोकांना मात्र याची कुणकुण जराही लागत नव्हती. तर अशा या रमाबाईचा मोठेपणा होता. त्याच्यातला आपण कणभर तरी आपण बहुजन सुशिक्षित महिलांनी किंवा सर्वच महिलांनी घेतला पाहिजे, पण निदान सुशिक्षित महिलांनी तरी घेतलाच पाहिजे की इतर भौतिक सुखाच्या मागे न लागता आपले विचार आचार सुधारले पाहिजे, वाचन वाढवलं पाहिजे, शिक्षण वाढवलं पाहिजे, जेणेकरून आपण आपल्या मुलांवर योग्य संस्कार करू. बहुतांशी इथं शिक्षकच आहेत, आपले विद्यार्थी आणि आपल्या मुलावरही आपण तसे संस्कार करू शकतो. हे झालं. आणि याची पोचपावती रमाबाई आंबेडकरांची. बाबासाहेब रमाबाईंना किती मानत होते हे पत्नीचं बघितलं आपण की रमाई बाबासाहेबांना किती मानत होती, तसंच बाबासाहेब देखील रमाईला खूप मानत होते. ते रमाईला आवडीनं रामू म्हणायचे, रामू म्हणायचे. आणि प्रॉब्लेम ऑफ रुपी ह्या मोठ्या ग्रंथाची जी हे आहे समर्पण पत्रिका आहे, ते समर्पण त्यांनी रामूला केलेलं आहे, म्हणजे आपल्या प्रिय पत्नीला केलेलं आहे. बघा, जो जगातला सिम्बॉल ऑफ नॉलेज आहे, ज्याला पूर्ण जगाने नावाजलेला आहे, ज्ञानाचा महासागर म्हणून म्हटलेला आहे, त्या ज्ञानाच्या महासागराने काय केलेलं आहे तर ते अर्पण पत्रिका, एवढं मोठं विचाराचं पुस्तक, एवढा मोठा ग्रंथ कुणाला अर्पण केलेला आहे? रमाईला. ज्या लौकिक दृष्टीने ज्या लौकिक दृष्टीने निरक्षर होत्या, खरं तर बाबासाहेबांनी त्यांना वाचायला लिहायला शिकवलं, पण लौकिक दृष्टीने त्या शाळेमध्ये शिकलेल्या नव्हत्या. अशा लौकिक दृष्टीने निरक्षर असलेल्या रमाईला ज्ञानाचा महासागर जेव्हा अर्पण पत्रिका हे करतो, म्हणजे ग्रंथ अर्पण करतो, तेव्हा त्या बाईची किती भव्यता असेल, किती कार्य मोठं असेल हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आजच्या या अधिवेशनाला खूप काही बोलायचं आहे, पण वेळेची भान सर्वांनीच राखलं पाहिजे. आज या अधिवेशनाला मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे मी आभार मानते. आणि एक नम्र सूचना करावीशी वाटते. खूप वक्त्यांचं मी आत्ता भाषण ऐकलं, ऐकताना सर्वजण व्यासपीठ व्यासपीठ असा उच्चार करत होते. कृपया व्यासपीठ म्हणू नका, विचारपीठ म्हणा, कारण ते आपली प्रतीक आहेत. आणि खूप काय होतं, प्रतीकामधूनच कुठलीही विचारसरणी पुढे जात असते. आपण ते म्हणजे जाणून बुजून करत नाही कुणीच, पण ते खेळ पडलेलं असतं, अंगवळणी पडलेलं असतं, पण ते आपल्याला कुठे तर पुसून काढायचं आहे. अंगवळणी पडलेला नवीन विचार घेऊन पुढे जायचंय, त्यामुळे विचारपीठ म्हणावं अशी मी नम्र सूचना करते, राग मानू नका. आणि इथं मी थांबते. जय भीम, जय संविधान, जय भारत.
अभिवादन करते आणि मी माझे दोन शब्द मांडते. आजच्या कार्यक्रमा महिला दिनाच्या जे कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे त्या कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे सर्व मान्यवर आणि इथं जमलेल्या आपला अमूल्य वेळ देऊन उपस्थित राहिलेल्या माझ्या सर्व बंधू भगिनी यांना माझा परत क्रांतिकारी जय भीम. खरं तर आज आपण जमलेलो आहोत ह्या महाडच्या ऐतिहासिक अशा आणि शौर्याच्या अशा क्रांतीभूमीत जमलेलो आहोत. तुम्हाला सर्वांना ठाऊकच आहे की आता सरांनी गाणं म्हटलं की दोनच राजे इथे झाले या कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर एक त्या चवदार तळ्यावरती. खरोखर चवदार तळ्यावरती जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो पाण्याचा सत्याग्रह केला तो खरोखर पाण्याचा नसून तो समतेचा, सामाजिक समतेचा आणि हक्काचा हा ही होता, सत्याग्रह होता. हा वीस मार्च एकोणीसशे सत्या सत्तावीस साली हा पाण्याचा संग्रह केला आणि त्याच्याच नंतर पंचवीस डिसेंबर, आताच एका मॅडमने सांगितलं की पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी त्यांनी मनुस्मृतीच्या ग्रंथाचं दहन केलेलं आहे आणि त्याचा स्तंभ आपल्या इथून जवळच आहे, पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे. तर त्या मनुस्मृतीचा म्हणजे स्त्रियांना हक्क नाकारणारा आणि आपल्याला अतिशय शू शी म्हणजे खालच्या दर्जाची अशी वागणूक देणारा की असा हा मनुस्मृतीचा ग्रंथ होता. केवढा मोठा आपल्यासाठी क्रांती केलेली आहे बाबासाहेबांनी बघा की स्त्रियांना समानतेचा हक्क द्यावा म्हणून बाबासाहेबांनी संविधानात अतिशय आपल्यासाठी स्पेशल असे कायदे करून ठेवलेले आहेत.
तर असं म्हणजे बाबासाहेबांच्या बाबासाहेबांचे आपल्यावरती एवढे उपकार आहेत की खूप असे उपकार आहेत. मग मला असं वाटतं की आपण आता जे शिकलेलो आहोत, आता इथे बसलेल्या भगिनी आहेत त्या बऱ्यापैकी चांगल्या शिक्षित आहेत, चांगल्या उच्च शिक्षित आहेत, तर आपण आपल्या सामूहिकात येणाऱ्या ज्या महिला असतील त्यांना आपण त्यांचं थोडंसं कर्तव्य, त्यांचा अधिकार हे त्यांना आपण समजून देऊयात. आणि आता आपण बघा, आपणच आपल्या लहानपणापासून आपण इथपर्यंत चांगल्या पद्धतीनं हे झाल्यामुळं म्हणजे आपल्याला घरातून चांगली वागणूक मिळाली. माझे वडील शिक्षक होते, ओळखुरे गुरुजी, आणि ते काय करायचे, प्रत्येक वेळेला ज्यावेळेस आमच्याकडं सातारला कार्यक्रम असायचे, मुक्तांगणमध्ये असे असायचे, त्यावेळेस आम्ही भुईंजपासून सातारपर्यंत रोज ते व्याख्यान ऐकायला जायचो. आणि त्यांचं अशी तळमळ होती की माझ्याही मुलीनं कुठेतरी काहीतरी चांगलं करावं, काहीतरी चांगलं बोलावं, चांगलं लिहावं अशी होती. म्हणजे इतकी त्यांची तळमळ होती की आम्ही रात्री जायचो आणि रात्री साडेनऊच्या बसनं आम्ही परत भुईंजला या म्हणजे ह्या भुईंजला यायचो. म्हणजे आम्हाला मला घरातूनच तशी ही वागणूक मिळत गेली. त्यामुळे मी जे करते, ज्यावेळेस आमच्या शाळेत वगैरे एखादा आमचा कार्यक्रम असेल तर एखादं मोठं काय उचलायचं असेल की हा चला मुलांना या, तर तसं न करता मुलींनाही त्यांच्यात जिद्द आहे, त्यांच्यात शक्ती आहे हे त्याच्यात त्यांना जाणवून द्यायचं असतं. म्हणजे अगदी उभं बोलायला उभं राहिलं की फक्त फक्त मुलांनीच उभं राहावा किंवा मुलींनीच उभं राहावा असं न करता दोघांनी समान, कारण ही जी आहेत नंतर जी आहे ती रथाची दोन चाकं.